आली आली गौराई सोन पावलांच्या रूपाने, आली आली गौराई धनधान्याच्या रूपाने. गौरी आव्हानाच्या तुमच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. 2024मध्ये गौरी आवाहन 10 सप्टेंबर मंगळवार रोजी केले जाणार आहे आणि गौरी पूजन 11 सप्टेंबर रोजी केले जाईल. गौरी विसर्जन 12 सप्टेंबर बुधवार या दिवशी केले जाईल. गौराईंचं आगमन घरात झाल्यानंतर माहेरवाशीण 3 दिवस आपल्या घरी राहते आणि ह्या 3 दिवसात गौराईला कोणकोणते नैवेद्य आपल्याला दाखवायचे असतात याच विषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गौराई पूजनाच्या दिवशी, गौराई आगमनाच्या दिवशी गौराईचं आगमन शुभ मुहूर्तावर केलं जातं. गौराईंना आपल्या घराच्या बाहेर असलेल्या तुळशी वृंदावनापासून आपल्या घरात आणलं जातं आणि आपलं देवघर जिथे असेल त्या ठिकाणी त्यांना ठेवलं जातं. गौराईंना घरात आणल्यानंतर त्यांना हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, आघाडा, तुळस, दुर्वा, फुलं अर्पण केली जाते. गौराई घरात आल्यानंतर त्यांना चहा दिला जातो आणि पहिल्या दिवशी गौराईंना शेपूची भाजी आणि भाकरी याचा नैवेद्य दाखविला जातो. भाकरीमध्ये तुम्ही ज्वारी, मका, बाजरी याची भाकरी बनवू शकतात. दुसऱ्या दिवशी गौरी पूजन केलं जातं. या दिवशी गौराईंना वेगवेगळी फळं, त्याचप्रमाणे आपण दिवाळीला जी फराळची करतो ती फराळचे पदार्थ, चकली, लाडू, करंजी, शंकरपाळी, चिवडा, शेव या पद्धतीचे फराळचे दाखविले जातात. त्याचप्रमाणे पुरणाचा स्वयंपाक करून याचा नैवेद्य दाखविला जातो. त्याचप्रमाणे काही ठिकाणी 16 प्रकारच्या भाज्या, 16 प्रकारच्या कोशिंबिरी, 16 प्रकारच्या चटण्या याचा देखील त्यांना नैवेद्य हा दाखविला जातो. यानंतर या दिवशी संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. सुवासिनींना घरी बोलावून हळदी कुंकू दिलं जातं. त्यानंतर तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन केलं जातं. या दिवशी गौराईंना खीर, कानोल्याचा नैवेद्य दिला जातो. काही ठिकाणी शेवई भाताचा नैवेद्य केला जातो. काही ठिकाणी दूध शेवईचा नैवेद्य दिला जातो. तर या पद्धतीने 3 दिवस या पद्धतीचा नैवेद्य बनवून गौराईला हा दाखविला जातो. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि गौरी आगमनाचा शुभ मुहूर्त काय असणार आहे याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की पहा.